चंद्रपूरच्या बल्लारपूर विधानसभा क्षेत्रातील भाजपचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांच्यावर सोमवारी रात्री हल्ला झाला. यावर सुधीर मुनगंटीवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. काँग्रेसकडे विकासावर बोलण्यासारखं काहीच नाही, त्यामुळे ते अशा प्रकारची गुंडागर्दी करत आहेत. मात्र भाजप, महायुती आणि जनता काँग्रेसला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असं सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं. चंद्रपूरच्या बल्लारपूर विधानसभा क्षेत्रातील भाजपचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार प्रचार तोफा थंडावल्यानंतर कोसंबी गावातील कार्यकर्त्यांशी चर्चा करीत होते. यावेळी काँग्रेसचे उमेदवार संतोष रावत हे काही युवकांसह तिथं पोचले आणि मुनगंटीवारांच्या चर्चेवर आक्षेप घेतला. तेव्हा मुनगंटीवार यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार करण्याचे सांगितले. यानंतर संतप्त काँग्रेस कार्यकर्त्यांनी उपस्थित भाजप कार्यकर्ते, महिलांना धक्काबुक्की केली. सुरक्षा रक्षकांनी कवच केल्यामुळे मुनगंटीवार बचावले. ही घटना सोमवारी रात्री नऊ वाजताच्या सुमारास घडली. पोलिसांचा ताफा घटनास्थळी पोहोचला. गावकऱ्यांचे म्हणणं ऐकून घेतलं. या घटनेमुळे गावात चांगलाच तणाव निर्माण झाला होता. काँग्रेसकडे विकासावर बोलण्यासारखे काहीच नाही, त्यामुळे ते अशा प्रकारची गुंडगर्दी करीत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे.
पण काँग्रेसचा उद्दामपणा, काँग्रेसचा अहंकार हा वाढला आहे. काँग्रेसला असं वाटतं की आम्ही काही करू, नरेटिव्ह सेट करू, खोटं बोलू, दादागिरी करू, आम्हाला लोकांनी निवडून दिलं पाहिजे. विकासाच्या मुद्द्यावर जेव्हा त्यांना आमच्याशी तुलना करता येत नाही, विकासाचं काम सांगता येत नाही, तेव्हा मात्र ते या पद्धतीने काम करतात. आणि मी त्यांना सांगितलं की संतोष रावतजी, तुमच्याबद्दलही माझ्याकडे तक्रारी येतात की तुम्ही बकरे कापत आहात, तुम्ही दारू वाटत आहात, पण मी अशी तक्रार आल्यावर मी तुमच्या कार्यकर्त्यांच्या घरात किंवा तुमच्या घरात येत नाही. मी पोलीस स्टेशनला सांगतो की अशी अशी तक्रार आहे, तपासून बघा. तुम्हालाही जर वाटलं तर तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट द्यायला हवा. तुम्ही जागेवर येण्याचं काहीही दूरपर्यंत कारण नाही. आणि ही दडपशाही, हा आतंकवाद हा कधीही कार्यकर्ता सहन करणार नाही, जनताही सहन करणार नाही.